तारलेकरांना Shushrusha Heart Care Center and Speciality Hospital Nerul इथे आलात. कृपया आपलं पूर्ण नाव, वय आणि कुठून आलात?
विक्रम मुरलीधर पाटील, मुक्काम कल्याण, पोस्ट, वय 64.
हे आपलं 64. ओके. आपल्याला काय त्रास होतो थोडक्यात तुम्ही काय सांगाल?
माझे ब्लॉकेज होते, लागायची, दम लागायचा आणि श्वास घेण्यास त्रास होत होता.
ब्लॉकेज लागाय हा. हो.
तर नॉर्मल डॉक्टरकडे गेलो तर त्यांनी सांगितलं की हार्ट फेलियर आहे. आणि मग इथे आम्हाला कळलं शुश्रूषा हॉस्पिटलबद्दल, तर आम्ही लगेच चेकअपसाठी आलो आणि डॉक्टर संजय सरांनी आम्हाला रिकमेंड केलं की तुम्ही उद्याच बाबांना घेऊन या आणि काय ते आपण प्रोसिजर करू. आणि त्यांनी छान अशी ट्रीटमेंट दिली आणि ते पण हॅप्पी आहेत.
Admission to discharge कसं वाटलं तुम्हाला डॉक्टर्स, मेडिकल्स आणि आमची मेडिकल टीम?
सर्वजण एकदम हेल्पफुल होते. जे सिस्टर्स होते, जे मावश्या होते, परत डॉक्टर्स होते, प्रत्येकजण प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा आवाज देत होते प्रत्येक क्षणाला ते लगेच येत होते.
ओके. दिसतो की आम्ही आमच्या हॉस्पिटलमध्ये हा MJPJY आणि ESIC या स्कीम्सद्वारे, या गव्हर्नमेंट स्कीमद्वारे आम्ही सर्वसामान्य गोरगरीब रुग्णांना फ्री अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी प्रोव्हाइड करतो.
हां, MGPJY.
डॉक्टर संजय तरळेकर सरांबद्दल सांगायचं म्हणजे सरांना या क्षेत्रामध्ये 36 वर्षापेक्षा पण जास्त अनुभव आणि आजपर्यंत त्यांनी 10,000पेक्षा जास्त यशस्वी हृदय शस्त्रक्रिया पार पाडल्या आहेत. तुम्ही इथे आलात आणि तुमचे विचार व्यक्त केले त्याबद्दल मी तुमचा धन्यवाद करतो. जीवनाच्या पुढील वाटचालीस मी आपल्या दोघांना पण हॉस्पिटल शुभेच्छा देतो.